मागण्या त्याच आमच्या, कारण आता अलीकडच्या काळामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे, त्याचे ताबडतोब पंचनामे करून त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्याला या ठिकाणी ताबडतोब नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि एक कर्जमाफीचा आपला जुनाच मुद्दा आहे. मागं 15 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलं की बा ताबडतोब शेतकऱ्याची कर्जमाफी करावी, तर त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, कारण प्रयत्न करू, चर्चा करू. परंतु त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं स्टेटमेंट आलं, कारण कर्जमाफी दिली जाणार नाही. म्हणून आम्ही आता एक परत पुन्हा कलेक्टर साहेबाकडं विनंती केलेली आहे, कारण आमची अखिल भारतीय बळीराजा संघटना आहे, शेतकरी संघटना, या संघटनेच्या माध्यमामधून कारण आपण सकारात्मक चर्चा करून आणि जे गरजवंत शेतकरी आहेत त्यांना या ठिकाणी कर्जमाफीचा आपण निर्णय घ्यावा. अन्यथा आम्ही काही दिवसामध्ये आपण जर निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या माध्यमामधून तीव्र असं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
आपल्याला अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं?
अधिकाऱ्यांनी तेच सांगितलं की बुवा आम्ही तुमच्या मागण्या शासनापर्यंत आम्ही पोहोचू. त्यांना मी हा मुद्दा मी आता असं जसं सांगितलं तसं त्यांना तो मुद्दा मी समजून सांगितला. त्यांनी हेच सांगितलं, कारण आम्ही जे तुमच्या मागण्या आहे, तुमचा जो निरोप आहे हा आम्ही शासनापर्यंत पोहोचू. आणि आम्ही त्यांना विनंती केली का लवकरात लवकर शासनाचे जे प्रश्न आहे, आम्ही तुमच्याकडे जी मागणी केलेली आहे, याचं तुम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांच्याकडं पोहोचवावा आणि त्याच्यावरती काय निर्णय घेतात हे होतं, तर त्यावर ते हे करतात.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव मी शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष आहे.
हेच आश्वासन दिलं की आम्ही तुमच्या ज्या भावना आहे, जनमानसाच्या ज्या भावना आहे, शेतकऱ्याच्या ज्या भावना आहे, या सरकारपर्यंत लवकरात लवकर पोहोचू असं साहेबांनी आश्वासन दिलं.
साहेब, पण काही ठिकाणी जे अवकाळी पाऊस झाला त्या पावसा याच्या ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याची पंचनाम्याला सुरुवात झाली, पण छत्रपती संभाजीनगरमध्ये अजून सुरुवात झाली नाही. कसं बघता यात?
बोलले साहेब. साहेब म्हटले की आम्ही एक 2-3 टीम तयार केलेल्या आहे, एक 2-3 ते दिवसात पंचनाम्याचं काम चालू होणार आहे.
नेमकं 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीत एक वादग्रस्त विधान केलं. या विधानाकडे आपण कसं बघता? आपण एक शेतकरी आहात, शेतकरी पुत्र आहात आणि एक शेतकरी संघटना चालवतायत, काय वाटतं?
माननीय कृषी मंत्री, माननीय म्हणा इतपत ते नाहीये. मागेही त्यांनी शेतकऱ्याचा एक गरीब भिकारी म्हणून अपमान केला होता. यावेळेसही त्यांनी शेतकरी पैसे कर्ज माफ झालं तर मुलांचे साखरपुडे करता, लग्न करता म्हणता. अहो कृषी मंत्री साहेब, सरकारने जर कर्ज माफ केलं तर ते बँकेत सरकार ह्या पैसा बँकेत जमा करता एवढं तरी तुम्हाला कळतं का? तुम्ही कृषी मंत्री तुम्हाला बनवलं कोणी? तुम्ही रात्री 7 वाजता तुम्ही शेतकऱ्याच्या शेतात जाता, रात्री 7 वाजता तिथं बघायला जायला कोण सांगितलं तुम्हाला? 7 वाजता कोणी जात असतं का शेतात चौकशी करायला, बघायला? हे कृषी मंत्री म्हणजे एक शरम लाज आहे, या महाराष्ट्राला लागलेला एक कलंक आहे. आणि या मंत्र्याविरोधात आम्ही जन आंदोलन, मोठं जन आंदोलन उभं करणार आहे. जोपर्यंत त्यांना पक्षातनं याच्यातनं काढल्या जात नाही मंत्रिमंडळातनं, तोपर्यंत बळीराजा संघटना शांत बसणार नाही.
एकीकडे जगाचा जो पोशिंदा आहे शेतकरी, त्याची खिल्ली उडवतात, दुसरीकडे स्वतः मात्र शेतकऱ्याला गरीब म्हणून सनी स्वतः मात्र एक एक तासाला आपलं ब्लेझर म्हणजेच कोट बदलतात. कसं बघायचं?
काय यांना शेतकरी हा फक्त मतदानासाठी पाहिजे. यांनी घोषणा केल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, त्याचं लाईट बिल माफ करू, परंतु यांनी इलेक्शन लढून यांचे पद भोगले. याच्या अगोदरही संघटनेवाल्यांनी कामं केले, तेही सत्तेत सामील झाले. शेतकऱ्यावर यांनी वाऱ्यावर सोडलं. हे शेतकऱ्याचं सरकार नाहीये. आम्ही याच्यामुळेच आम्ही मोठं जन आंदोलन उभं करून साहेबाला आता निवेदन दिलं, आम्ही विभाग आयुक्ताला पण निवेदन देणार आहोत. तिथं जर का शेतकऱ्याचं कर्जमाफी झाली नाही तर आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा जाणार आहोत.
12 तारखेला उपमुख्यमंत्री आणि 18 तारखेला केंद्रीय मंत्री शहरात आहेत, यांची भेट घेऊन सनी राजनाथ सिंग 18 तारखेला शहरात येत आहेत, यांची भेट घेऊन आपण ह्या शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांच्याजवळ मांडणार का?
आम्ही नक्कीच शेतकऱ्याच्या वतीनं आमच्या संघटना माननीय उपमुख्यमंत्री असतील, आणखी दुसरे कुठले मंत्री येणार असेल तर आम्ही प्रोसेसनी त्यांची भेट आम्ही मागणार आहोत. आणि जर त्यांनी भेट दिली नाही तर आम्ही निदर्शने सुद्धा करणार आहोत.
धन्यवाद. आपलं नाव?
निवृत्ती डग पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय बळीराजा संघटना.
हा ना, बळीराजासाठी यावंच लागलं.
एवढं लवकर, एवढ्या लवकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.